8 दिवसात तोडगा नाही तर हायकोर्टात धडक, सोनू मोहोड यांचा नगर परिषदेला थेट इशारा. संतनगरी शेगावमध्ये नागरिकांचे जगणे कठीण झाले आहे. व्यंकटेश नगर, जगदंबा नगर, श्रीकृष्ण नगर, सुदामा नगर आणि टेकडी परिसरात मूलभूत सुविधा दुर्दशेच्या टोकावर पोहोचल्या असून प्रशासनाने डोळेझाक केल्याने नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. अनेक महिन्यांपासून तक्रारी करूनही प्रशासन झोपले असल्याचा आरोप करत प्रतिष्ठित नागरिक आणि समाजसेवक सोनू उर्फ रमेश गुलाबराव मोहोड यांनी नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी डॉक्टर जयश्री काटकर बोराडे यांना थेट 8 दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे. आता पुरे, समस्या सोडवा, नाहीतर मी स्वतः थेट मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठात जनहित याचिका दाखल करणार, असा इशारा मोहोड यांनी दिल्याने प्रशासन हादरले आहे. त्यांच्या या स्पष्ट भूमिकेमुळे शहरभर चर्चेचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांचे जगणे झाले दुरापास्त, गंभीर समस्या डोळ्यांसमोर. रस्ते म्हणजे जीवावर बेतणारा खेळ. नागरगोजे हॉस्पिटलपासून तुळजाभवानी मंदिर, थोरात यांच्या घराकडे जाणारा रस्ता पूर्ण न झाल्याने पावसाळ्यात पाणी साचते. गटारांची अवस्था बिकट आहे. नागरिकांना पाण्यातून चालावे लागते. वाहतुकीस अडथळे, अपघातांचा धोका वाढला आहे. धोकादायक धापे, मृत्यूला आमंत्रण. जगदंबा नगर चौक ते सैनिक कॉलनी मार्गावर सडकेच्या मधोमध लोखंडी सळ्या बाहेर आलेल्या आहेत. यामुळे आधीच किरकोळ अपघात होत आहेत. मोठा अपघात होण्याची शक्यता प्रखर झाली आहे. भूगटर योजना फसवी आश्वासने. सुदामानगर, जगदंबानगर, श्रीकृष्णनगर टेकडी परिसरात टप्पा क्रमांक 2 मधील ड्रेनेज सतत बंद पडतो. वारंवार तुंबून रोगराई पसरते. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडे तक्रारी करूनही कोणतीही कारवाई नाही. नागरिकांचा जीव धोक्यात. अपूर्ण विद्युत पोल, अडथळ्यांचे जाळे. नेमाडे प्लॉट व श्रीकृष्ण नगर भागात अपूर्ण विद्युत पोल रस्त्याच्या मधोमध उभे आहेत. वाहतुकीला अडथळा निर्माण झाला असून मोठे अपघात घडण्याची भीती आहे. कुठे गेले तुमचे दायित्व? प्रशासनावर थेट हल्ला. सोनू मोहोड यांनी थेट प्रशासनावर आरोप केला की नागरिकांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष केले जात आहे. प्रलंबित कामे, निकृष्ट दर्जा आणि आरोग्याला गंभीर धोका या त्रिसूत्री संकटामुळे लोक संतप्त झाले आहेत. जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न झाला तरी आम्ही मागे हटणार नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. त्यांनी ठणकावून सांगितले की 8 दिवसात कायमस्वरूपी उपाय न झाल्यास नागरिकांसह रस्त्यावर उतरून आंदोलन करू. प्रशासन झोपलेले असताना जनतेचा जीव धोक्यात घालण्याचा हक्क कोणालाही नाही. गरज पडल्यास मी थेट उच्च न्यायालयात लढा देईन. तातडीचा तोडगा द्या, नाहीतर कोर्टात भेटू. शहरभर चर्चा सुरू झाली असून अनेक भागातील नागरिक या आंदोलनाला पाठिंबा देण्यास सज्ज झाले आहेत. सोशल मीडियावरही या समस्यांवर संताप व्यक्त केला जात आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.
नमस्कार, मी सोनू मोहोड. आज नगर परिषदेला ज्या संदर्भात निवेदन दिलं त्या निवेदनाचा प्रामुख्याने मुद्दा असा आहे की इथं जे असलेले हे जे धापे आहेत याची मागणी गेल्या किती दिवसापासून नगर परिषदला केलेली आहे आणि त्या धाप्यामधून जवळजवळ 8 ते 10 2-2 फुटाचे लोखंडी सळईचे तुकडे बाहेर पडलेले आहेत आणि हा एक सैनिक कॉलनीकडे किंवा टेकडी परिसराकडे जाणारा महत्त्वाचा आणि मुख्य रस्ता आहे. याच रस्त्यावर 2 शिकवणी वर्ग देखील आहेत आणि एवढे असताना सुद्धा या परिसरात किंवा या रस्त्याहून जाण्या येणारे काही नगर परिषदेतील कर्मचारी सुद्धा आहेत, तरीसुद्धा या रस्त्याची एवढी बिकट अवस्था झाल्यानंतरही या रस्त्यावर नगर परिषद लक्ष देत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे टप्पा क्रमांक 2 भूगटार योजना. सदर योजना हे अगोदरच निकृष्ट दर्जाची झालेली होती. त्या संबंधित नगर परिषदेला निवेदन दिलेले सुद्धा असताना नगर परिषदनं ते भूगटार योजना टप्पा क्रमांक 2 हे स्वतःमध्ये विलीन केली आणि विलीन केल्यानंतर आता त्याच भूगटार योजनेचे पाणी हे लोकांच्या घरासमोरून शेजाऱ्या शेजाऱ्यामध्ये वाद होत आहेत. नगर परिषदेने कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता टप्पा क्रमांक 2 भूगटार योजना हे स्वतःमध्ये विलीन करायची नव्हती, परंतु काही कारणामुळे नगर परिषदनं ते विलीन करून घेतलेली आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, या रोडवर इलेक्ट्रिकचे पोल मदत आल्यामुळे वाहतुकीस दररोजच अडथळा निर्माण होते. तसेच महत्त्वाचा प्रामुख्याने सांगू इच्छितो, ते निवेदनात नमूद नाही, परंतु या जर रस्त्याने कोणी जर गेलं तर एका ठिकाणी 20-20 ते 23-23 कुत्रे तुम्हाला एका ठिकाणी आढळतात. याबद्दल इकडल्या लोकांनी काही वेळेस त्याचे निवेदन दिले. आपल्या शेगावमध्ये एक याच्या अगोदर खूप मोठी दुर्घटना घडली होती, परंतु नगरपरिषद हे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. महत्त्वाचं आणि शेवटचं सांगू इच्छितो, ज्यांच्याकडे या शेगाव नगरीची धुरा आहे, ज्यांच्याकडे आरोग्य सांभाळण्याची धुरा आहे, त्यांच्या नगर परिषदमधीलच स्वच्छतागृह हे गेल्या कित्येक दिवसापासून बंद पडलेलं आहे. जर नगर परिषदमधलं स्वच्छतागृहच जर दुरुस्त होत नसेल तर शेगावकरांनी नेमकी दाद मागायची कोणाला? धन्यवाद.